नेरूरमधील रोंबाट मांड उत्सव अलोट गर्दी संपन्न. शिमगोत्सवातील अनोखी परंपरा. कुडाळ तालुक्यातील नेरूर साईचे टेंब येथील मांड उत्सवामध्ये आकर्षक वीस ते पंचवीस फुटांची भव्य दिव्य अशी चलचित्रे, देखावे, पारंपरिक रोंबाटाच्या सादरीकरणाने रसिक प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत हा मांड उत्सव पार पडला. कोकणातील प्रत्येक गावामध्ये होळी, शिमगोत्सव सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जात असून कुडाळ तालुक्यातील नेरूर गावातील शिमगोत्सवाला आगळी वेगळी परंपरा, वेगळे महत्त्व असून होळीच्या तिसऱ्या दिवशी येथील साईचे टेंब येथे होणारा मांड उत्सव यामध्ये सादर होणारी देवदेवता, राक्षस, प्राणी, पक्षी यांचे भव्य दिव्य वीस ते पंचवीस फूट उंचीचे चलचित्र असणारे देखावे आणि याबरोबरच पारंपरिक वेशभूषा केलेली सोंग, यामध्ये प्रामुख्याने मारुती, राक्षस, भूत, सिंह तसेच मगर, इतर सोंगे हातात लेझिम घेऊन असणारी लहान मुले या सगळ्यांचे सुश्राव्य संगीत साथीवर होत असणारे नृत्य आणि सादरीकरण हे या मांड उत्सवाचे खास आकर्षण असून हा मांड उत्सव पाहण्यासाठी जिल्ह्यातून नव्हे तर रत्नागिरी तसेच इतर जिल्ह्यातील रसिक प्रेक्षकांसोबत गोवा, कर्नाटक या राज्यातील प्रेक्षक दरवर्षी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावतात. यंदा मात्र हा मांड उत्सव शनिवार दिनांक तीन मार्च रोजी रात्री झाला. या मांड उत्सवाची सुरुवात सायंकाळी चार वाजल्यापासून धार्मिक पारंपरिक कार्यक्रमांनी झाली आणि त्यानंतर रात्री दहा वाजता नेरूर साईचे टेंब या शिमगोत्सवाला सुरुवात झाली. यंदाच्या शिमगोत्सवामध्ये कैलासवासी अणा मिस्त्री यांच्या ग्रुपने भव्य दिव्य आकर्षक असे पक्षी आणि प्राणी बनवले होते. दिनू मिस्त्री यांच्या ग्रुपने भव्य दिव्य अशी मारुतीची आणि दोन राक्षसांची प्रतिकृती उभारून रामायणातील एक प्रसंग या देखाव्यातून चित्रित केला. बाबा मिस्त्री ग्रुपने अमृतकुंभ अभिलाषा हा राहुकेतूवर आधारित पौराणिक भव्य दिव्य देखावा केला. विलास मेस्त्री ग्रुपने देवी कात्यायनी स्वरूप, कालियामर्दन आणि कृष्णालीला यावर चार भव्य दिव्य असे वीस ते पंचवीस फुटांपर्यंतचे पौराणिक देखावे सादर केले. या देखाव्याबरोबर इतर प्रत्येक ग्रुपमध्ये विविध देवदेवता, प्राणी आणि इतर पात्रे सहभागी होती. Bureau report, S B N Marathi, Kudal.